दरम्यान एकोणीस डिसेंबरला देशाच्या राजकारणात मोठी घडामोड घडणार असल्याचा दावा Congress नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. इस्रायलच्या गुप्तहेरानं केलेल्या स्टिंग ऑपरेशनमुळे अनेक जण अडचणीत येण्याची शक्यता आहे आणि कदाचित पंतप्रधान बदलून मराठी माणूस पंतप्रधानपदी विराजमान होणार असल्याचं मोठं वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केलंय. पिंपरी चिंचवडमधील एका पुस्तक प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते आणि त्याचवेळी त्यांनी हे विधान केलंय.
उद्या काय काय घडेल मला माहित नाही. जगात बरंच काही चाललेलं आहे. मध्यंतरी मी एक छोटासा ट्विट केला, खूप गाजला. मी म्हटलं की कदाचित महिनाभरात एक मराठी माणूस भारताचा पंतप्रधान होईल. कराडला बोललो मी, अनेकांचे फोन आले, विचारले याचा अर्थ काय, कसं काय, कोण म्हटलं की तुम्ही होणार का, कारण कोणाला माझी पार्श्वभूमी माहीत नव्हती. आता मराठी माणूस पंतप्रधान व्हायचा झालं तर आत्ता बसला माणूस त्याला बाजूला गेलं पाहिजे. म्हणून आधी मी अधोरेखित केलं की नाव न घेता बहुतेक बदल घडण्याची शक्यता मला दिसते. आणि जर बदल घडला तर काँग्रेसचा काही पंतप्रधान होणार नाही, कारण आमच्याकडे बहुमत नाही. तर मग होणार हीच लोक, पण त्यांचा मग कोणतरी दुसरा माणूस होईल, कदाचित मराठी माणूस होईल, असा माझा संदर्भ होता. आणि माझा इशारा होता एकोणीस डिसेंबरला विविध प्रासादामध्ये, मोठ्या मोठ्या इमल्यामध्ये, बंगल्यामध्ये सगळे कॅमेरे ठेवून व्हिडिओ करून सगळ्या बड्या बड्या मोठ्या लोकांची चित्र छायाचित्रण केलेली आहे. ती सगळी छायाचित्रणं, ते सगळे फोटोग्राफ अमेरिकन संसद कायदा करून एका महिन्याच्या आत म्हणजे एकोणीस डिसेंबरला जाहीर करणार.
दरम्यान या संदर्भात सुधीर मुनगंटीवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
काय अशा पद्धतीच्या माझा त्यांच्याबद्दल खूप चांगलं आदरयुक्त मत आहे. त्या अमेरिकेशी काँग्रेसचं संधान आहे हे सिद्ध करतायत का ते? म्हणजे अमेरिकेमध्ये काहीतरी पेपर लीक व्हायचा आणि काँग्रेसनी आणि अमेरिकेने मॅनेज करून त्या पेपरमध्ये काहीतरी आपल्या देशाविरुद्ध काहीतरी लिहायचं आणि त्याच्यानंतर पंतप्रधान बदलल्या जाईल, अशा पद्धतीची यांच्या मनातल्या मनात बिरबलाची खिचडी शिजवायची, हे अतिशय वाईट आहे. पृथ्वीराज चव्हाण साहेब एक चांगले नेते म्हणून आम्ही ओळखतो. त्यांनी आता गोबेल्सचा आत्मा त्यांच्यामध्ये येऊ नये.